हजरत सैलाली बाबा दरगाचे मुजावर जुबेर बिनसाद यांचे अतिशय कमी वयात हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले जुबेर बिनसाद हे अतिशय मिळावू व कोणाच्याही मदतीला धावून येणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या अंत्यविधीस हिंदू मुस्लिम सिख इसाई सर्व स्तरातील मान्यवर तसेच त्यांचा भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध हजरत सैलानी बाबा दरबार श्रीरामपूर यांच्या खादिम सैलानी बाबा यांचे शिष्य गादीचे वारस अशी जुबेर यांची ओळख होती ते गेल्या त्यांच्या वीस वर्षांच्या वयापासून हजरत सैलानी बाबा दरबारात सेवा देत होते आज रोजी त्यांचे वय अडोतीस वर्ष होते अनेक गोरगरिबांची कामे सैलानी बाबांच्या आशीर्वादाने त्यांनी पूर्ण केली हजरत सैलानी बाबा दर्गाच्या वतीने अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम राबविण्याचा त्यांचा हातखंडा होता हजरत सैलानी बाबांचा उरूस भरविणे मोहरम भंडाराचे आयोजन करणे कवाली कार्यक्रम आयोजित करणे सामाजिक एकतेचा संदेश देणारे उपक्रम राबविणे अशा उपक्रमांचे ते आयोजन करत असत त्यांचा मनमिळावू स्वभाव असल्यामुळे त्यांचा भक्त परिवारही मोठा होता अतिशय कमी वयात हजरत सैलानी बाबांची सेवा करत असताना त्यांना सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी निघाले असता हृदयविकाराचा तीव्र झटका आला त्यातच त्यांचे निधन झाले त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी बिनसात कुटुंबियांना धीर देऊन त्यांचे सांत्वन केले त्यांची यात्रा सैलानी बाबा दर्गा येथून काढण्यात आली आहे या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम सिख इसाई सर्व धर्मातील लोक प्रथमच श्रीरामपूर शहरात एकत्र अंत्यविधीस दिसून आले यात भाविक भक्तगणांचा जनसागर श्रीरामपूर अकरांना पहाव्यास मिळाला श्रीरामपूर येथील कब्रस्थान येथील दफनभूमीत त्यांच्यावर दफनविधी करण्यात आला त्यावेळी अनेकांनी आपल्या भावना श्रद्धांजलीच्या रूपाने प्रकट केल्या हजरत सैलानी बाबांचे मुजावर जुबेर बिनसाद यांच्या पश्चात पत्नी दोन मुले पाच भाऊ भाऊजय असा परिवार आहे तिरंगा न्यूज व बिनधास न्यूजचे संपादक असलम बिनसाद तसेच मोटार वाहन व्यावसायिक सलीम बिनसाद व अबू बँक हाऊसचे संचालक कलीम बिनसाद यांचे ते बंधू होते स्टार वन महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने श्रीरामपूर अहमदनगर